आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की मी प्रथम भारतीय आहे आणि शेवटीही भारतीयच आहे.
सर, नांदेडमध्ये खूप मोठ्या प्रमाणात संविधान क्रांती मोर्चा काढण्यात आलेला आहे. कारण काय आणि मागण्या काय आहेत?
भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात काही धर्मांध, जात्यांध, अहंकारी लोक अत्यंत वाईट पद्धतीचं भाष्य करतायत. मध्य प्रदेशातल्या अनिल मिश्रा नामक, ग्वाल्हेरचा अनिल मिश्रा नामक एक व्यक्ती, तो जात्यांध आहे, धर्मांध आहे आणि तो व्यक्ती बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भामध्ये अत्यंत वाईट भाष्य करतो आहे. हे जे वाईट भाष्य करतो आहे ते बाबासाहेबांचा अपमान करणारा आहे, ॲट्रॉसिटी ॲक्टचा अवमान करणारा आहे, त्याची पायमल्ली करणारा आहे. आणि अशा प्रकारचा हा जो व्यक्ती आहे, हा व्यक्ती याच्यावरती गुन्हा दाखल झालेला असला तरी तो अजून अटक झालेला नाही आहे. अनिल मिश्राला तात्काळ अटक झाली पाहिजे ही यातली प्रमुख मागणी आहे. दुसरी जी प्रमुख मागणी आहे ती सध्या अनिल मिश्राच्या माध्यमातून आणि त्याच्या साथीदाराच्या माध्यमातून समाज माध्यमाच्या द्वारे बाबासाहेबांची जी घोर विटंबना केली जाते आणि भारतीय संविधानाची जी काही मूलभूत तत्व आहेत त्या भारतीय संविधानाच्या मूलभूत तत्वाच्या विरोधामध्ये भूमिका घेतली जाते. उदाहरणार्थ अनिल मिश्रा असं म्हणतोय की आंबेडकर को खत्म करेंगे, आरक्षण को खत्म करेंगे, S C S T act को खत्म करेंगे. अत्यंत अशक्यप्राय गोष्टी तो बोलतो आहे. आणि भारत भारत सरकारचं जे धोरण आहे, एकूण भारताचं धोरण आहे, संविधानाचं धोरण आहे, समतावादी धोरण आहे, जातीवादाला नाकारणारं धोरण आहे, या धोरणाच्या विरोधामध्ये तो भूमिका घेतो आहे. आणि तो खरं म्हणजे संविधानावर चालणाऱ्या सरकारला देखील चॅलेंज करतो आहे. भारत सरकारचं धोरण हे आरक्षणाचं धोरण आहे, समतेचं धोरण आहे, जातीवाद नाकारणारं धोरण आहे, कारण भारताचं सरकार भारतीय संविधानाच्या द्वारे चालतं. परंतु त्याला देखील हा अनिल मिश्रा नावाचा माणूस चॅलेंज करतो आहे. आणि खेदजनक बाब ही आहे की अद्याप अनिल मिश्राला अटक झालेली नाही. या महामोर्चाचा प्रमुख भाग आहे, मागणी प्रमुख ही आहे की जातीयवादी अनिल मिश्राला तात्काळ अटक केली पाहिजे. हा जो वेगवेगळ्या माध्यमाच्या द्वारे बोलतो आहे त्यातून जातीय द्वेष वाढणार आहे, जातीय जहर तो वाढवतो आहे आणि म्हणून त्यातून समाजामध्ये वादंग निर्माण होण्याची शक्यता आहे, दुही निर्माण होण्याची शक्यता आहे. ही होऊ नये यासाठी अनिल मिश्राला तात्काळ अटक केली पाहिजे आणि त्याचे साथीदार समाज माध्यमाच्या द्वारे जे जातीयवादी स्वरूपाचे फुतकार टाकत आहेत ते फुतकार देखील थांबवले पाहिजेत. अशा प्रकारची भूमिका या मोर्चाच्या माध्यमातून आपण मांडतो आहे.
संविधानाच्या बाबतीत जे प्रश्न निर्माण झाले ते आ- मागच्या काही काळात निर्माण झालेत की हे खूप मोठं संघर्ष आहे?
हां, संविधानाच्या संदर्भामध्ये निर्माण झालेले जे प्रश्न आहे, अगदी संविधान स्वीकारलं गेलं तेव्हापासून इथल्या विषमतावादी ज्या शक्ती आहेत त्या शक्ती संविधानाच्या विरोधातच आहेत. भारताचं संविधान मानवतावाद प्रस्थापित करू पाहतं. जन्मतः कुणीही उच्च नसतो, कुणीही नीच नसतो, सगळी माणसं माणसं असतात अशी भूमिका मांडतं. पण इथल्या वर्णव्यवस्थेनं आणि जातीव्यवस्थेनं जन्मतः काही माणसं श्रेष्ठ असतात आणि काही माणसं नीच असतात अशा प्रकारचा सिद्धांत मांडलेला होता. भारताचं संविधान हा सिद्धांत नाकारतं, म्हणून ज्यांना जन्मतः उच्च स्थान मिळालेलं होतं अशा प्रकारच्या लोकांना भारतीय संविधानातला समतावाद मान्य होत नाही आणि म्हणून संविधान स्वीकारलं तेव्हापासून हे लोक संविधानाला विरोध करतायत. उदाहरणार्थ धर्म जात्यांध अशा प्रकारच्या, उदाहरणार्थ आर एस एसची जी वैचारिक भूमिका राहिलेली आहे ती सुरुवातीपासून संविधानाच्या विरोधात राहिलेली आहे आणि ती भूमिका जी विरोधात संविधान जाळण्याचा प्रयत्न करणं, संविधानाला विरोध करणं, बाबासाहेबांना विरोध करणं, राष्ट्रध्वज मान्य न करणं, राष्ट्रध्वज आपल्या मुख्यालयावर न लावणं अशा प्रकारच्या भूमिका त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत. आणि ही मंडळी जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये भांडणं लावण्याचं राजकारण करतात. मूलभूत जे प्रश्न असतात ते प्रश्न बाजूला सारतात आणि त्यातूनच आज संविधानाच्या संदर्भामध्ये वेगळ्या स्वरूपाची भूमिका मांडली जाते. उदाहरणार्थ संविधानाचे निर्माते बाबासाहेब आंबेडकर नाहीत अशा प्रकारची भूमिका मिश्रा आणि प्रवृत्तीच्याकडून घेतली जाते. मुद्दा हा आहे की ही भूमिका घेतल्यामुळे काय झालं की ही भूमिका अनावश्यक आहे. भारतीय संविधानाचे बाबासाहेब आंबेडकर हे शिल्पकार आहेत हे सूर्यप्रकाशा इतकं सत्य आहे. संविधान सभेनं ते मान्य केलेलं आहे. समोरचा जो फोटो तुम्ही आहे मोर्चातला तो पाहता, संविधान बाबासाहेब देतात हे अगदी सिद्ध आहे. सूर्यप्रकाशा इतकं हे सत्य आहे. पण हे सूर्यप्रकाशा इतकं असलेलं जे सत्य आहे हे सत्यच हे लोक नाकारायला लागलेत, सगळ्यांना चॅलेंज करायला लागलेत. पण बाबासाहेब संविधानाचे शिल्पकार नाहीत असं म्हणण्याचं कारण काय? बाबासाहेब आंबेडकर संविधानाचे प्रमुख शिल्पकार आहेत हे सर्वांनी मान्य केलं. टी टी कृष्णमाचार्यांनी संविधान सभेमध्ये सांगितलेलं आहे. त्याचबरोबर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे अध्यक्ष होते, त्यांनी देखील सांगितलेलं आहे. आणि अनेक संदर्भ असे मिळतील की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे प्रमुख शिल्पकार आहेत. हा वादच उद्भवण्याचं कारण नाही, परंतु हा वाद या मंडळींनी का आणला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या वर्णव्यवस्थेतले शूद्र अतिशूद्र स्तरामध्ये जन्माला आलेले होते. वर्णव्यवस्थेनं ज्यांना ज्ञान घेण्याचा अधिकार नाकारलेला होता त्या समाजात जन्मले आणि त्यांचं म्हणणं आहे की ज्ञानी हे फक्त ब्राह्मणच असू शकतात, शूद्र असू शकत नाहीत. परंतु एक शूद्र माणूस भारताचं संविधान लिहितो हेच त्यांना मुळामध्ये मान्य नाही आहे.
माझा शेवटचा प्रश्न असा आहे सर की राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न संविधानाला घेऊन होतोय का?
राजकीय पोळी भाजण्याचे सं प्रयत्न संविधानाला घेऊन राजकीय पोळी भाजण्याचे प्रयत्न आपल्याकडे होण्यापेक्षा आपल्याकडे धर्माचं राजकारण करून संविधानाच्या विरोधात भूमिका घेऊन बहुतांश माणसं इथं आपली राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करतात. वर्तमानात सत्तेमध्ये आलेले जे लोक आहेत ते संविधानाबद्दल वरवर आदरानं बोलतात, त्याचा जय जयकार करतात, बाबासाहेबांच्या बद्दलही बोलतात आदरानं, परंतु बाबासाहेबांच्या तत्वाच्या विरोधामध्ये धोरणं राबवतात. संविधानाचा वरवर गौरव करतात, परंतु संविधानाच्या विरोधातली धोरणं राबवतात. उदाहरणार्थ सेक्युलरिझमची ते पायमल्ली करतात, समाजवादाची पायमल्ली करतायत आणि भांडवलदार धार्जिनी धोरणं मोठ्या प्रमाणामध्ये राबवत आहेत. त्यामुळं असं झालेलं आहे की इथे संविधानाला या देशामध्ये जातविरहित, शोषणविरहित, भेदाभेद विरहित, अंधश्रद्धा विरहित, समतावादी, बुद्धिवादी, विज्ञानवादी आदर्श अशा प्रकारची समाजव्यवस्था निर्माण करायची आहे. आणि अशा प्रकारची जी समाजव्यवस्था निर्माण करायची आहे, ही समाज निर्मा व्यवस्था निर्माण करण्याचा संविधानाचा जो ध्येयवाद आहे तो ध्येयवादच हे लोक पायदळी तुडवत आहेत आणि वरवर संविधानाचा गौरव करतायत. म्हणून या देशातल्या सर्व राजकीय पक्षांची ही जबाबदारी आहे की सेक्युलरिझमच्या पायावर आपला देश चालतो आहे, बुद्धिवाद विज्ञानवादाच्या आणि समतावादाच्या पायावर हा देश चालतो आहे, तेव्हा आपण संविधानाची स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, मानवता ही तत्व केंद्रस्थानी ठेवून सर्वांनी राजकारण केलं पाहिजे. परंतु काही जण धर्म समोर ठेवून राजकारण करतात आणि त्यातून समाजामध्ये दुही माजते आहे. संविधानाचा उद्देश हा आहे की आपल्या देशामध्ये आपल्या राष्ट्राला एकात्म बनवायचं असेल तर जातीय भेदातून, धार्मिक भेदातून, वांशिक भेदातून, या संकुचिततेतून आपण बाहेर आलं पाहिजे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की मी प्रथम भारतीय आहे आणि शेवटीही भारतीयच आहे. अशा प्रकारचं एक भारतीयत्व प्रत्येक माणसांच्या मनामध्ये रुजवलं पाहिजे. या संदर्भामध्ये गेल्या पंचाहत्तर वर्षामध्ये आपण काय वाटचाल केली तर याचं उत्तर निराशाजनक येत आहे. खरं पाहता पंचाहत्तर वर्षात देशाच्या स्वातंत्र्यानंतरच्या पंचाहत्तर वर्षामध्ये आपण आपल्या जातीय भावना त्याची तीव्रता कमी व्हायला पाहिजे होती, धर्म धार्मिक भावनाची तीव्रता कमी व्हायला पाहिजे होती, कर्मकांडी धर्माच्या भावनाची तीव्रता कमी व्हायला पाहिजे होती, परंतु इथल्या संविधान विरोधी धर्मांध अशा प्रकारच्या शक्तींनी या जातीय भावना, धर्मांधतेच्या भावना कमी करण्याऐवजी, एकात्मता वाढवण्याचा प्रयत्न करण्याऐवजी, सर्वांमध्ये बंधुत्व फैलावण्याच्या ऐवजी, सर्वांमध्ये बुद्धिवाद आणि विज्ञानवाद रुजवण्याच्या ऐवजी इथे जातीय भावना तीव्र केल्या जातात, धर्माच्या भावना तीव्र केल्या जातात, अंधश्रद्धांचं उदात्तीकरण केलं जातं. खरं पाहता परिस्थिती अशी असते की शासनकर्त्यांची जबाबदारी आहे की भारतीय लोकांच्या मनामध्ये ज्या वेगवेगळ्या अंधश्रद्धा आहेत त्या अंधश्रद्धांच्यामधून लोकांना बाहेर आणलं पाहिजे. सरकार, वर्तमानातलं सरकार या लोकांना अंधश्रद्धांमधून बाहेर आणण्यासाठी काहीही करताना दिसत नाही. उलट धर्मांध भावना त्याला मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन देतं आणि असं प्रोत्साहन हे देत असल्यामुळे ज्या दिशेनं आपणाला भारताला घेऊन जायचं आहे त्या दिशेनं आपला भारत जात नाही आहे. हे संविधानाच्या विरोधातलं काम करतायत आणि संविधानाच्या विरोधातलं काम करणारी ही जी प्रवृत्ती आहे शासनकर्त्यांची, ही प्रवृत्ती संविधानाची पायमल्ली करणारी आहे. त्यामुळं आपल्या देशामध्ये अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत.
भारतीय संविधानाचा हे होते अ, राऊत सर. यांनी आपल्या प्रश्नांचं खूप चांगल्या पद्धतीने उत्तर दिलेले आहे. पूर्ण भारतात हे विषय गाजतोय आणि पुढं बघणं आहे की भारतीय राजकारणात संविधान हे विषय कितपत राजकीय पोळी भाजण्यासाठी वापरलं जातोय.